नवीन पनवेल येथील सुकापूर रोडवरील साई सोसायटीमध्ये असलेल्या शूज नॅशनल एक्स दुकानाला गेल्या महिन्यातच अचानक आग लागली होती. I C C I बँकेसमोरील सेक्टर एक प्लॉट क्रमांक तीन साई सहनिवास सहकारी सोसायटीमधील शूज एन एक्स दुकानाला आग लागल्याची घटना घडली असताना दुकान बंद असल्याने दुकानाचे शटर लॉक कटरच्या मदतीने त्यावेळी तोडण्यात आले होते. मात्र पुन्हा आता शूज नॅशनल एक्स या दुकान मालकाने, चालकाने पनवेल महापालिका प्रभाग अधिकारी आणि अतिक्रमण विभागाला हाताशी धरून फुटपाथवर देखील दुकान लावले आहे. एरवी गरीब भाजी विक्रेते, मासळी विक्रेते यांच्यावर कारवाई करणारे अधिकाऱ्यांचे हात धनदांडग्यांवर कारवाई करताना कशाने बांधलेले असतात, असा सवाल उपस्थित होत आहे. फुटपाथ हा नागरिकांना ये जा करण्यासाठी मोकळा पाहिजे, असे असतानाही या दुकान चालक मालकाने फुटपाथ पूर्णच काबीज केल्याने ज्येष्ठ नागरिक, विशेषतः स्त्रिया, मुली यांना फुटपाथवरून चालणे बंद झालेले आहे. अतिक्रमण विभागाला हप्तेखोरीचे ग्रहण लागल्याने ते यावर कारवाई करतील की नाही ही शंकाच आहे. मात्र पनवेल महापालिका आयुक्तांनी याबाबत ठोस भूमिका घेणे गरजेचे आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.